येथील ज्योतिर्लिंग ग्रामीण विकास व संशोधन संस्था संचलित स्वामी विवेकानंद ऑलिम्पियाड स्कूल, जत येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजे रामराव महाविद्यालय, जत येथील सेवानिवृत्त प्राध्यापक गुलाबराव पाटील उपस्थित होते. याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव बिसले, खजिनदार प्राध्यापक तुकाराम सन्नके, संचालिका सौ आसावरी जगमे हेही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. त्यानंतर राष्ट्रगीत गायन करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर शिवाजीराव बिसले यांनी प्रजासत्ताक दिनाचं ऐतिहासिक महत्त्व, राष्ट्रनिर्मितीतील दिलेलं योगदान, पालकांची भूमिका तसेच भावी पिढीमध्ये देशाभिमान आणि जबाबदारीची भावना निर्माण करण्याचं महत्त्व यावर सविस्तर विचार मांडले. त्यांनी विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाचे मूल्य आत्मसात करून जबाबदार नागरिक बनण्याचं आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संपूर्ण परिसरात देशभक्तीचं वातावरण अनुभवायास आले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, शिस्त, एकात्मता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ झाली. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनाने करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेच्या समन्वयक प्रतीक्षा चौगुले यांनी केलं. सूत्रसंचालन सायली सोनवणे यांनी तर आभार सुप्रिया गायकवाड यांनी मानले.